नमस्कार, suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या सोळा, सतरा आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला Mahavitranच्या ज्युनियर असिस्टंट अकाउंटंटच्या ज्या एक्झाम झाल्या होत्या त्याचा निकाल आज जाहीर झालेला आहे. निकालाची संपूर्ण पी डी एफ आज व्हिडिओमध्ये बघूयात. आज आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बऱ्याच दिवसापासून या रिझल्टची खूप जण आतुरतेने वाट पाहत होते, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. Combined select list post requirement of junior assistant accountant direct. निवड झालेल्या सर्व उमेदवाराचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. अकाउंटमधली उत्तम अशी ही पोस्ट आहे.
टोटल पाचशे दहा उमेदवार सिलेक्शन झालेले आहेत. धन्यवाद.